Walmik कराडच्या खंडणी प्रकरणातील जामिनावर अर्जावरील सुनावणी पुढे ढकलली आहे. पुढील सुनावणी येत्या 23 तारखेला सकाळी 11 वाजता होणार आहे. Walmik Karad यांच्या वकिलांनी तारीख पुढे ढकलल्याची कोर्टात विनंती केलेली होती. यापूर्वीही वाल्मिक कराडच्या वकिलांनी तारीख वाढवून मागितलेली होती. शेवटची संधी म्हणून कोर्टानं त्याला तारीख वाढवून दिली होती. SIT तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयात न दिलेल्या जबाबाची कॉपी मिळाली नाही, तर त्यामुळे तारीख वाढवून द्यावी वाल्मिकच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद केलाय.
विनंती केली होती सकाळी की हे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचं जाळं आहे ते मर्यादेपेक्षा जास्त फोफवलेलं आहे, म्हणून यांना जे पण काही यांचं जे कार्यप्रणाली आहे आता सध्याची चालू पोलीस यंत्रणेची, न्यायालयाची, याला आम्ही विनंती केली आहे की पूर्ण तपास सगळा चांगल्या पद्धतीनं होण्याकरता यांना कुठेही कच्चा दुवा सोडू नये आणि त्यामुळेच ही पुढे ढकलण्यात आलेली असेल सुनावणी.
Zee 24 taas.